नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण लक्ष्मी निवास या मालिकेतून भावनाने कायमचा निरोप घेतला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तर लक्ष्मी निवास ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका आहे. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी अभिनयाच्या जोरावर चाहत्यांची मनं जिंकली आहे. या मालिकेत भावनाच्या भूमिकेत दिसणाऱ्या अभिनेत्री अक्षया देवधर आहेत. हिने आता मालिकेतून ब्रेक घेतला असल्याचे समजले आहे. अक्षया देवधर हिचा सोशल मीडियावर चाहता वर्ग खूप मोठा आहे. ती नेहमीच तिच्या चाहत्यासोबत सुखद दुःखद गोष्टी शेअर करत असते. नुकतंच तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक स्टोरी शेअर केली आहे. यामध्ये अक्षया आणि तिचा पती हार्दिक जोशी याच्यासोबत दुबईला गेली आहे आणि तेथे ती फिरण्यासाठी गेली. यामुळे चाहत्यांना व्हिडिओ फोटो शेअर करत आहे. त्यामुळे अक्षया हिने आता या मालिकेतून ब्रेक घेतला आहे. त्यामुळे तिचे चाहते मालिका पाहतच नाही. भावना नसल्यास आम्ही मालिका पाहणारच नाही, बंद करा मालिका अशा कमेंट्स करत आहेत. तर मित्रांनो, लक्ष्मी निवास ही मालिका पाहताय का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.